अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री भूपेंद्र मुरलीधर मोरे, कार्याध्यक्ष, खडकवासला विधानसभा मतदारसंघ, संस्थापक अध्यक्ष, शिवराज्य समूह, पुणे शहर.
नमस्कार, मी भूपेंद्र मोरे. तमाम सर्व सी चोवीस तासच्या सर्व प्रेक्षकांना येणाऱ्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर सी चोवीस तास हे चॅनल आज संपूर्ण अग्रगणी राहून एक संपूर्ण गोदी मीडिया जे पूर्ण संपूर्ण देशामध्ये सुरू आहे याच्या विरोधात आपलं एक वेगळी ओळख निर्माण करताना यूट्यूब पोर्टलवरनं चालू होऊन आज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक समाजोपयोगी अशा ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या समाजात चालणाऱ्या अघटित घटना आहेत त्या उजागर करण्याचं काम निरंतर करत आहे. त्यांचाही या पंधरा ऑगस्टला अकरावा वर्धापन दिन आहे. त्यांनाही या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या पक्षातर्फे मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने वृद्धिंगत होऊन येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने आपलं पत्रकारिता व्हावी अशीच त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.